नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. उत्तर महाराष्ट्रातले असे एक मंत्री की ते आमदार होण्यापूर्वी गावातलं, त्या परिसरातला एक वाळून टाकलेला तरुण, म्हणजे जायचं, भिडायचं, भानगडी करायच्या, मारामाऱ्या करायच्या, लोकांकडनं पैसे उकळायचे, हा त्याचा धंदा. पण गरिबांमध्ये तो लोकप्रिय होता, आमदार झाला, पुढे मंत्री झाला. आता या गावठी तरुणाला जगाबाहेरचं फारसं काही कळत माहीत नव्हतं, त्याच्या गावाबाहेर काय घडतं ते माहीत नव्हतं. त्यामुळे मंत्री झाल्यावर तो अगदी आत्तापर्यंत कमोडवर दोन्ही पाय वर करून बसायचा किंवा युर पत्रावर युअर्स फेथफुलीच्या वर सही करायचा. पुढे त्याच्या खाजगी सचिवानं त्याला समजून सांगितलं की युअर्स फेथफुलीच्या खाली सही करायची असते आणि कमोडवर असे दोन्ही पाय वर करून बसायचं नसतं. आणखी एक मंत्री, त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले, एक गृहस्थ, त्यांना बायकांचा भरपूर नाद, अतिशय स्त्रीलंपट माणूस. एवढ्या त्यांना मैत्रिणी की कुठल्या दिवशी नेमकं कुठल्या मैत्रिणीला वेळ दिला आहे त्यांना आठवत नसे. त्यासाठी त्यांनी एका खास पी एची आट नेमणूक केली होती, जो त्यांच्या ज्ञातीचा होता. पुढे त्यालाही त्यांनी विधान परिषदेवर नेलं. मित्रांनो, पण मग त्यांची फजिती व्हायची. एकदा शॉपिंगला त्यांनी एकाच वेळी बायकोला आणि मैत्रिणीला बोलवलं. शेवटी हे मंत्री असूनही एका बाथरूममध्ये लपून बसले. संघाच्या बाबतीतही नेमकं तेच आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्यांनी स्थापन केला, शंभर वर्षापूर्वी ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली, त्या हेडगेवारांना फक्त संघ कसा, कुठे, कशा पद्धतीनं वाढतो आहे, त्याची कार्यव्याप्ती नेमकी कशी ठाऊक होतं. त्यानंतर गोळवलकर गुरुजी सरसंघचालक झाले आणि असे कितीतरी देवरसांसारखे किंवा मोहन भागवतांसारखे की जे पराकोटीचे बुद्धिमान, ज्यांचे चोवीस तास फक्त आणि फक्त संघासाठी. पण गोळवलकर गुरुजीनंतर हाच तो संघ जगात, देशात, राज्यात एवढा झपाट्यानं वाढला की गोळवलकर गुरुजींपासून तर आता भागवतांपर्यंत आणि पुढेही जे सरसंघचालक होतील, सरसंघचालक असूनही त्यांना हे सांगता येणार नाही की संघ नेमका कुठे, कसा, कशा पद्धतीनं काम करतोय. कारण गोळवलकर गुरुजींनंतर संघ आणि त्याच्या अनेक फांद्या झपाट्यानं फोफावल्या.
त्यामुळे नानाजी देशमुखांच्या पद्धतीनं कितीतरी अशी माणसं होती, कितीतरी अशी थोर माणसं होती की ज्यांची कार्यव्याप्ती अवाढव्य होती आणि त्यातूनच संघ स्वयंसेवकाला, पदाधिकाऱ्यांना, थेट सरसंघचालकांना संघ कसा हे कधीही सांगता येणार नाही, सांगता आलेलं नाही. अगदी अलीकडे माझ्या कानावर आलेला एक किस्सा नागपुरातल्या मुकुल वासनिकांचा. म्हणजे मला असं वाटायचं की मुकुल वासनिक आणि त्यांचे दिवंगत पिता श्री बाळकृष्ण वासनिक हे कट्टर काँग्रेसचे इंदिरा भक्त, पण तसं नाही. याच मुकुल वासनिकांना भाजपचे जे संघटन मंत्री होते रवीजी भुसारी, त्यांनी संघस्थानावर नेलेलं आहे. सुरुवातीचे सुरुवातीचा काही काळ याच मुकुल वासनिकांनी संघात घालवला आहे. ते एकेकाळचे संघ स्वयंसेवक आहेत, पण त्यानंतर कुठल्याशा निमित्तानं बाहेर पडले आणि त्यांचे पिताश्री त्यानंतर ते अतिशय वेगानं त्या काँग्रेसमध्ये वाढले. पण आपण संघात नाही याची आजही त्यांना खंत वाटते. रवीजींना, रवी भुसारींना विचारा जर माझं सांगणं तुम्हाला खोटं वाटत असल्यास. संघाचं नेमकं तेच आहे, it's a hypnotism. एकदा का संघात गेला की माणूस त्या संघाला विसरणं शक्य नाही. आणि ज्या संघाला किंवा भारतीय जनता पक्षाला आत्ता आत्तापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत भटाबामणांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा, काल परवा जो किस्सा माझ्या कानावर आला तो अतिशय हसवणारा आहे. म्हणजे आशिष शेलारांनी मुंबईतले एक मुस्लिम खाटीक समाजाचे नेते आहेत हाजी अराफत शेख, त्यांना मुद्दाम भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश करून घेतला. तुम्हाला माहिती आहे की हल्ली हल्ली मराठवाड्यात मोठा महापूर आला होता आणि असे पूरग्रस्त शेतकरी या दिवसात या दिवसात विवंचनेत आहेत, आर्थिक अडचणीत आहेत. काल परवा याच हाजी अराफत शेख यांनी त्या पूरग्रस्तांना प्रत्येकी एक बकरी आणि एक बोकड देण्याचं, म्हणजे पक्षातर्फे देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यासाठी ही बकरी आणि बोकड विशेषतः देवेंद्र फडणवीस किंवा मोहन भागवत यांच्या हस्ते वाटप करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे संघ किती बदलतोय, भारतीय जनता पक्ष किती बदलतोय. भटाबामणांचा भारतीय जनता पक्ष त्यात थेट मुस्लिम खाटीक येऊन आता बोकड दान करत आहेत, बकरी दान करत आहे. अर्थातच त्यातले काही बेरकी शेतकरी नेमके असे असतील की ज्या खाटकानं आपली बकरी आणि बोकड त्यांना दान केलं आहे ते शेतकरी उद्या त्या खाटकाकडे जातील आणि त्याच्याच बकरीला आणि बोकडाला विकून मोकळे होतील. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग असा की संघाचं कार्य न समजणार आहे, न उलगडणार आहे. कोणीही त्यावर मला सारं काही ठाऊक आहे हे सांगणं दूर दूरपर्यंत अशक्य आहे. पुन्हा एकदा या आधीच्या व्हिडिओकडे वळतो. म्हणजे तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील मी निक्षून सांगितलं की संघात भाजप आहे, म्हणजे प्रत्येक संघ स्वयंसेवक हा भारतीय जनता पक्षाचा हमखास कार्यकर्ता आहे. पण भाजपामध्ये, मंत्रालयामध्ये, भाजपच्या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये मात्र संघ नाही. क्वचित आहे, खचित आहे. एखादा दुसराच कट्टर संघ स्वयंसेवक त्या फडणवीसांसारखा. आणि ही माझी खंत आहे, पण प्रत्येक संघ स्वयंसेवकाला लागलेली ती चिंता आहे की संघ सत्तेपासून का दूर आहे, संघातले स्वयंसेवक त्या मंत्रिमंडळात का नाहीत. तरीही माझी फडणवीसांच्या प्रत्येक हालचालींवर बारीक नजर असते. आणि तुम्हाला म्हणून सांगतो, एक गुपित फोडतो की या मंत्रिमंडळामध्ये किंवा मंत्रालयामध्ये प्रत्येक मंत्र्यांकडे गेले तीस वर्षांपासून तेच ते मंत्रालयीन स्टाफ, म्हणजे चपराशापासून तर थेट खाजगी सचिवांपर्यंत, मग त्यात स्टेनो असतात, क्लर्क असतात, पी ए असतात, पी एस असतात, म्हणजे खाजगी सचिव, स्वीय सहाय्यक, ड्रायव्हर असतात. तेच ते सारे ठाण मांडून बसलेले असतात आणि त्यांचं एक स्वतःचं रॅकेट असतं. म्हणजे अमुक एखादा खाजगी सचिव समजा दादा भुसेंकडे गेला तर तो स्वतःबरोबर जो जुना त्याचा आधीच्या मंत्र्यांकडे काम करणारा जो रॅकेटियर त्याचा जो स्टाफ असतो त्यालाच तो घेऊन जातो. इतके हे हरामखोर, नालायक, थर्ड क्लास, भ्रष्ट, नीच. ह्या शासकीय अधिकाऱ्यांना या पद्धतीचे मला शिव्या देताना कंचितही किंचितही भीती वाटत नाही. हरामखोर आहेत सर, भयंकर भ्रष्ट आणि नीच, आपल्या या राज्याला विकणारे आणि मंत्र्यांना अधिकाऱ्यांना बिघडवणारे हे मंत्र्यांचे कर्मचारी.
मित्रांनो, यावेळी मात्र फडणवीसांनी एक मोठा बदल घडवून आणला. हे जे ठाण मांडून बसलेले हरामखोर कार्यालयीन कर्मचारी होते त्यांच्या ढोंगणावर फडणवीसांनी लाथ मारण्याचा प्रयत्न केला. लाथ मारली नाही, सारेच्या सारे बाहेर निघाले नाहीत. हे सारे कर्मचारी एखादा श्रीमंत माणूस कशी रखेल ठेवतो त्या पद्धतीचे असतात. म्हणजे मंत्री तो मग कुठलाही असो, पण अमुक एक एखादा त्याचा नेहमीचा खाजगी सचिव, पी ए किंवा मंत्रालयीन स्टाफ अगदी आग्रहानं मागून घेतो, थेट फडणवीसांशी भिडतो. फडणवीसांचं देखील तो ऐकत नाही. फडणवीसांनी समजा अमुक एखाद्या खाजगी सचिवाला घेऊ नका हे सांगितलं तरीही तो मागल्या दारानं का होईना या पद्धतीच्या स्टाफला आपल्याचकडे ठेवतो. इतके हे मंत्री देखील या भ्रष्ट नालायकांना जवळ ठेवतात. पण यावेळी मात्र थोडासा सुखद बदल घडला आहे. फडणवीसांनी त्या साऱ्यांना ढुंगणार लात मारून हाकललं होतं, पण मागल्या दारानं पुन्हा त्यातले बहुसंख्य आत आले. जवळपास निम्मे पुन्हा एकदा पूर्वीचेच आहेत. मात्र फडणवीसांनी जे संघाचे स्वयंसेवक आहेत आणि ज्यांना मंत्रालयात विविध मंत्र्यांकडे काम करण्याचा अनुभव आहे किंवा ज्यांना काम करायचं आहे, ज्यांची इच्छा आहे, जे बुद्धिमान आहेत किंवा जे शासकीय नोकरीत आहेत पण संघ स्वयंसेवक आहेत, त्या साऱ्यांना या विविध मंत्र्यांकडे अगदी आपल्या कार्यालयासहित साऱ्यांकडे या संघ स्वयंसेवकांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर सामावून घेण्याचा प्रयत्न केला आहे, सामावून घेतला आहे. म्हणजे तुम्ही जर मंत्रालयात आता विविध मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये डोकावलात, अगदी थेट मुख्यमंत्र्यांकडे जरी तुम्ही डोकावण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला ते जागोजाग संघाचे उत्तम संस्कार असलेले हे कार्य मंत्रालयीन कर्मचारी, मंत्र्यांकडचे कर्मचारी शंभर टक्के दिसतील. अर्थात आधीच्या मंडळींना बाहेर काढणं तेवढं सोपं नाही, कारण ते रॅकेटियर आहेत. आणखी एक सांगतो, देवेंद्र फडणवीसांना या राज्यातला प्रत्येक प्रशासकीय अधिकारी देखील तोंडपाठ आहे.
तो अगदी कशा पद्धतीचा व्यक्ती आहे, त्याचे कोणाशी, कुठल्या राजकीय पक्षाशी आणि राजकीय मोठ्या नेत्यांशी कनेक्शन आहे ते देखील त्यांना माहीत असतं. त्यातले जे हिंदुत्व हिंद कट्टर हिंदुत्ववादी आहेत, संघाचे आहेत, भारतीय जनता पक्षाशी सलगी ठेवणारे आहेत, त्या पद्धतीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील फडणवीसांच्या गळ्यातलं ताईत म्हणून आमच्यासारखे अनुभवी ओळखायला लागले आहेत. मित्रांनो, थोडक्यात काय तर शासनात प्रशासनात हळूच संघाचे स्वयंसेवक, कट्टर हिंदुत्ववादी, उत्तम संस्कार असलेले हे असे कर्मचारी आणि अधिकारी आता नेमल्या गेले आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.